आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
आज सावंतनगर या ठिकाणी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे, याचबरोबर शहराध्यक्ष नानासाहेब शिंदे यांनी या ठिकाणी संभाजी ब्रिगेड शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. त्या पाठीमागं त्यांची संकल्पना नेमकी काय आहे, आपण त्यांच्याकडे समजून घेऊयात. अरुणजी, काय सांगाल? खरं तर आता आपल्या खूप शाखा श्रीगोंदा तालुक्यामध्ये होत आहेत, जिल्ह्यामध्ये होत आहेत आणि आपण छोटी वाडी आहे, छोटी वस्ती आहे, या ठिकाणी आपण या ठिकाणी शाखा ओपन केलेली आहे. नेमकं ह्याच्या पाठीमागे काय आपली भूमिका आहे?
संभाजी ब्रिगेडच्या शाखा ह्या महाराष्ट्रभर विस्तारलेल्या आहेत. आज आम्ही संख्येने कमी जरी असलो तरी आमचा एक एक कार्यकर्ता हा शेकडो कार्यकर्त्यांना वैचारिकरित्या हा फेस करू शकतो. कारण का तर त्यांनी महापुरुषांचे विचार हे अंगीकारलेले असतात, विचार हे अभ्यासलेले असतात आणि कुठलीही भूमिका मांडत असताना ती अभ्यासपूर्ण पद्धतीने आणि पुराव्यानिशी मांडण्याचं काम आमचा प्रत्येक कार्यकर्ता करत असतो. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडची शाखा निर्माण करून त्या विचाराचे लोक समाजामध्ये निर्माण झाले पाहिजेत. आज धार्मिक ध्रुवीकरण करणारे राज्यकर्ते समाजामध्ये काम करत आहेत, समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करत आहेत आणि इंग्रजांनी जसं आपल्यावरती डिवाइड अँड रूल म्हणजे फोडा आणि राज्य करा ह्या तत्वाने आपल्यावरती राज्य केलं, तीच राजनीती त्याच पद्धतीने राजकारण आजही राज्यकर्ते करत आहेत. जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवायचा आणि त्याच्या माध्यमातून आपलं राजकारण करायचं. तर याला कुठंतरी बगल देण्यासाठी एकच याच्यावरती उपाय आहे, तो म्हणजे महापुरुषांचा विचार आणि तो विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी शाखा होणं गरजेचं आहे. आता पेडगावमध्ये आमची एक आणखी एक नवीन शाखेचं उद्घाटन येत्या 2 दिवसामध्ये आम्ही करणार आहोत आणि येत्या 14 मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती पेडगाव बहादूरगड या ठिकाणी ग्रामस्थांच्या सहभागानं, म्हणजे संपूर्ण आजूबाजूचे गावं असतील, शेडगाव असेल, टाकळी असेल, हे आजनूज असेल, हे आजूबाजूचे गावं, वाड्या वस्त्या आणि ग्रामपंचायत पेडगाव अशी आमची एकत्रित मीटिंग झालेली आहे. आणि 14 तारखेचा कार्यक्रम बहादूरगडावरती त्या ठिकाणी आम्ही जयंतीचा देखील करणार आहोत आणि शाखेचं देखील उद्घाटन करणार आहोत.
या ठिकाणी शाखा उद्घाटन करण्यासाठी किंवा ओपन करण्यासाठी आपला कोणाकोणा सहकार्य लागलं?
ही शाखा उद्घाटन करताना आमचे सर्व जे काही पदाधिकारी असतील, मग जिल्हा उपाध्यक्ष नानासाहेब शिंदे असतील, जिल्हा कार्याध्यक्ष सुनीलराव ढवळे असतील, संघटक जिल्हा गणेश पारे असतील, सागर हिरडे असतील, आमचा नव्याने ज्यांची नियुक्ती झालेली आहे अभिषेक सावंत शहराध्यक्ष पदाची त्यांना जबाबदारी दिलेली आहे. त्याचबरोबर नव्याने नवी नियुक्त झालेले पेडगावचे वैभव वनशिव तालुकाध्यक्ष, ह्या सर्व टीमने याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे टीमवर्क, एक कुठलीही संघटना चालवायची असेल तर एक टीमवर्क असणं गरजेचं आहे. आणि मला अभिमान आहे की माझ्याबरोबर जोडलेला प्रत्येक सहकारी हा कुठल्या ना कुठलं त्याच्याकडं हाताला काम आहे, तो कुठल्या ना कुठला व्यवसाय करतो आणि चार लोकांना रोजगार निर्माण करतो. आणि म्हणून विचारांची चळवळ ही आता विचारांच्या चळवळीसोबत आपल्याला अर्थकारणाची सुद्धा चळवळ अंगीकारावी लागणार आहे. कारण खिशात पैसे असल्याशिवाय समाजामध्ये तुमचे विचार कुणी स्वीकारत नाही, हे सत्य आता संभाजी ब्रिगेडने आत्मसात केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल आहे.
या ठिकाणी नव्यानं ज्यांची निवड झालेली आहे श्रीगोंदा शहराध्यक्षासाठी असे अभिषेक सावंत त्यांच्याकडे आपण समजून घेऊयात. खरं तर आपण नव्यानं या ठिकाणी आपण आगमन आपलं झालेलं आहे आणि आल्याबरोबर लगेच आपण या ठिकाणी सावंतनगर या ठिकाणी आपण शाखा ओपन केलेली आहे. काय आपली पुढची दिशा काय राहील?
दिशा संभाजी ब्रिगेडमध्ये मी येऊन साधारणतः 1 वर्ष झालं. तरी चांगली चळवळ आणि चांगले म्हणजे मामा असतील, चांगले विचार असतील, विचाराचे म्हणजे चांगले मला त्यांनी प्रोत्साहन दिलं की असं कर, तसं कर, हे कर, ते कर. त्यांच्या आधाराने मी ही उभा करतो आणि चांगलं म्हणजे पेडगाव रोड आणि बहादूरगड जाणारा हा रोड आहे, इथं आम्ही स्मारक उभा करतोय समतेच्या सहहाताने आणि वस्तीच्या आधाराने, हेच मी सांगू इच्छितो.
या ठिकाणी नव्याने शाखा ओपन झालेली आहे, सर्व उत्साही कार्यकर्ते आहेत. नक्कीच याची प्रेरणा श्रीगोंदा तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व तरुण घेतील आणि विविध ठिकाणी संभाजी ब्रिगेडची शाखा ओपन करतील अशी अपेक्षा हे सर्वजण व्यक्त करत आहेत. श्रीरंग साळवेसह Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda.